पुलाची उंची वाढवण्यासाठी थेट पुलावरच धरणे आंदोलन. प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांच्या फोटोला पाण्याचा अभिषेक घालून केला व्यक्त संताप. SANGLIच्या KHANAPUR आणि कडेगाव तालुक्यातील रामापूर कमळापूर ग्रामस्थांनी पुलाच्या टेंडर काढण्याच्या मागणीसाठी थेट पुलावरच गेल्या 5 दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू केले. येरळा नदीवरील रामपूर कमळापूर गावांना जोडणाऱ्या पुलाची उंची कमी आहे आणि त्यामुळे या पुलाची उंची वाढवावी अशी मागणी वारंवार करण्यात आली होती. दरम्यान या पुलाच्या उंची वाढवण्याचा प्रस्ताव प्रलंबित असल्याने तातडीनं पुलाच्या टेंडर काढण्याची प्रक्रिया राबवावी या मागणीसाठी कमळापूर आणि रामापूर गावातील ग्रामस्थांनी एकत्रित येत थेट नदीवरील पुलावर धरणे आंदोलन सुरू केले. तर गेल्या 5 दिवसांपासून आंदोलन सुरू असून प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्याने संताप व्यक्त झालेला आहे. ग्रामस्थांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री eknathshinde यांच्या फोटोला पाण्याचा अभिषेक घालून संताप व्यक्त केलाय आणि त्याबरोबरच तातडीनं या मागण्यांकडे लक्ष न दिल्यास जलसमाधी घेऊ असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
कमळापूर आणि रामापूर या दोन गावांना जोडणारा जो मधीचा पूल आहे, त्या पुलाच्या बाबतीत आतापर्यंत त्याची उंची वाढवावी अशी मागणी वेळोवेळी करण्यात आलेली आहे. त्यासाठी आंदोलनं केलेली आहेत विविध प्रकारची, परंतु सरकारने याकडे एवढं गांभीर्यानं बघितलेलं नाही. हा पूल केवळ या दोन गावांना जोडणारा नाही, तर दोन तालुक्यांना जोडणारा आहे आणि त्यामुळं हा अत्यंत महत्त्वाचा असा पूल आहे. त्या कमळापूर गावची मुलं सगळी रामापूरला हायस्कूलला जात असतात आणि त्यामुळे त्यांना त्यांची शाळा बुडते त्या काळात पाणी आल्यानंतर. थोडं जरी पाणी आलं तरी हे पूल फार धोकादायक आहे. परगावची किती माणसं मेली त्याची नोंद नाही आमच्याकडं, पण बरीचशी माणसं यातून वाहून गेलेली आहेत. त्या डेअरीत आलेली, शिकायला आलेली 10-15 मुलं एकदम वाहून चाललेली होती. आमच्या दोन गावच्या माणसांनी फार प्रयत्न करून त्या मुलांना कसं तरी बाहेर काढलं, नाही तर ते 15 मृत्यू जाग्यावर झाले असते. आमच्या गावातून लोकप्रतिनिधींनी ताबडतोब याच्याकडे लक्ष द्यावं आणि या पुलाची अत्यंतिक आवश्यकता आहे याची गांभीर्यानं दखल घ्यावी अशी मी नम्र विनंती करतो.
एवढाच मुद्दा आमचा आहे, पूल हा लवकर झालाच पाहिजे. जनावरांच्या वैरणी पलीकडून आणायला लागतात, कोण आजारी असलं दवाखान्यात यावं लागतंय, हार गोष्ट आडेल पडेल करावं लागते आणि ही होत नाही आणि लय त्रासदायक आहे. पाणी आलं येता येत नाही, किती जरी कणकणी असली तर गोळी आणता येत नाही, मेडिकल पण रामापूरच. असं एवढं परिस्थितीत गाव असताना सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही, ही काय समजावं आम्ही हे सामान्य लोकांनी? तर त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं एवढीच आमची कळकळीची विनंती आहे आणि लवकर द्यावं. आम्ही संपल्यावर देऊन काय उपयोग नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.